अवचितवाडी.
काय म्हणशी आम्ही आज पाऊस बरा झाला बरं का.
हा बरं आहे, समाधान कर, पण अजून पाहिजे रे दुसरं काय.
हा हे
अरे मान
रातचा गडी दम दिलेला तुला बघितला का?
त्यो राहू देऊ.
हा
हा आत्ता आपल्या तावडी सापडला आपल्या गावात.
राईट.
चल
थांब ना, गुंडा सारखा दिसतोय रे तू.
दुसरं काय घाबरायचं काय त्याला, आपण आपल्या गावात येतो.
चल मग चल तू.
चाले सोडायचं नाही याला आज.
हा सोडत नको.
अरे हा अय अय तुला बोलतोय. हा शहाणपणा करत होता रात्रीला का रे?
हा
हम्म?
रात्रीला शहाणपणा करत होता तू.
कोणाला दम देऊ राहिला?
तुला
हा?
कोणी आहे की दुसरं इथं?
अरे याला मग
तुला देतोय.
मला म्हणजे इट पाहिली की एका इटीत खाली पाडीन तुला.
अयो श्याम्या तुला
हा.
एका इटे पडी मला काही इटा नाही का काय?
घे घे घे.
हं?
मला काही इटा घेत नाही काय?
तू हाण बरं,
हा
हा हान म्हणजे काय?
तू हाण फक्त, तू सांगतो.
हान हान म्हणजे काय?
हा,
ए श्याम्या काय बोलत आहे राव? अरे तू दुसऱ्या गावचा हे गाव कोणतं आहे?
आमच्या गावात येतो इथं, कळलं ना? एका टाळग्यात इट फोड डोकं फोडी ना.
हा
डोकं फोड बरं, तू सांगतो मग काय.
हा काय सांगतो म्हणजे काय?
हं?
सांगतो म्हणजे काय? हा
आवाज खाली कर तू.
ए लय बोल नको.
हा, आवाज खाली कर.
टी आणि T T T T T T T T श्याम्या टाक रे याच्या डोक्यात टाक.
हा,
माणूस म्हणताय जाऊ त्याचं जास्तच बडबड करतोय.
दाखवतो म्हणजे. हा,
हा नाटक नको करू तू.
शांत होय. झाला झाला मग.
हा आमच्या गावात ध्यानात ठेव.
रात्रीच मिटलो होतं ना हॉटेलवर.
मिटलं होतं म्हणजे?
हा,
अरे मिटलं पण आता इथं आल्यावर पेटलं ना भाऊ.
हा
भेटलं बिटलं नाही, रात्रीच मिटलो होतं हॉटेलवर.
बोल.
तू जास्त शहाणपणा करू, तुला आता सांगून ठेवतो, तुला आता सांगतो, जास्त शहाणपणा करू नको.
अरे आता पेटलं. हा
हा आपल्या नादाला लागायचं नाही. हे डोळे कोणाला दाखवत तू? एक डोळे ना काढून कोयबा खैन कोयबा.
<laughs> गोट्या
हा
काय मिटवायचं आहे का वाढवायचं आहे
गोट्या गोट्या
हा तेच ते.
तुला? तुला मिटवायचं आहे का वाढवायचं आहे?
वाढवायचं म्हणजे काय?
हं?
वाढवायचं म्हणजे काय? हा खाली बघून बोलतो, डोळे
वाढच म्हणजे
खाली नाही, ले घेऊन चल.
डोळे घालून काय बोलतो तू? हा नाही म्हणजे तू
मारणार आहे काय तू आम्हाला जीवच?
हा, मारणार म्हणजे इट पाहिली की.
हा
तू आम्हाला धमकी देतो काय?
हा, मग
अयो
धमकी देतो? घाबरलो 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 घाबरलो.
चल श्यामे
नीट राहायचं, अवकातीत राहायचं, कळलं ना? तुला सांगून थांब झाले, याला दाखवतो मी. तू ये ना भाऊ, उद्याची पाठ पाहत नसतो, इथंच थांब.
काय दाखी? हा
उद्याची नाही, तुला रात्रीच दाखवतो मी.
अरे इथंच थांब तू, तुला बघतो. तू उद्या सकाळच पाहणार नाही.
हम्म. हम्म.
हा मी तुला गाडीचे केस सोडते.
ज्याला चल तू इथंच थांब.
अरे श्याम्या थांब ना.
हा.
बाबा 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 अण्णा बघा हे काय घडायला लागलं आता अवचितवाडी परिसरामध्ये. तरुणाचा निर्घृण खून.
आयला, लोक भेवच नाही राहिले हो लोकांना.
अरे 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 बघा ना, चोवीस वर्षाचा पोरगा आहे, चोवीस वर्षाचा कामगार आहे हो, चोवीस वर्षाचा पोरगा आहे.
काय
काय बघा ना, ठेच ठेचून खून.
काय बदलला बदलला का deputy काळ एवढा बदललाय, कोणी कोणाचा आदर करीना, काही नाही, डायरेक्ट मारा मारा, डायरेक्ट बॉक्स बॉक्स.
हा अहो थोड्या थोड्या गोष्टी होऊन थोड्या थोड्या गोष्टी होऊन हे होते.
हा काय खरं नाही भाऊ.
हे बघा ना, बघा ना, खून झाला आपल्या अवचितवाडी परिसरामध्ये.
बघ बघ बघ
होय
ज्याला कशाला मारलं त्याला तो?
होय, मी कशाला मारू? तुझ्या संग खुन्नस होती त्याची, तोच मारलास.
मी नाही मारलाय भाऊ.
मग?
खरे काय खलबत झाली तुमची?
<laughs> काय नाही.
नाही काय नाही deputy.
मग हम्म
आता deputy त्या शोध शोध कसा घेणार त्याचा आता?
हा
गुन्हेगाराचा आता पोलीस लोकांना काय सांगायला पाहिजे, शोध कसा घ्यायचा?
हा
आता ते बरोबर काढते ना. आदल्या दिवशी त्या संग कोणाचं भांडणं झालं का, त्यावेळेला तिथं कोणी होतं का, त्या संग कोणाचा वाद होता का, दुश्मनी होते का, हे सगळं काढतात बरोबर. त्यांची खबरे असते तर.
म्हणजे नुस नुसतं बोला चालली भांडणं झाली तरी पण धरतेत.
हा मग आता संशयित म्हणून त्यांना धरतात ना.
धरते
संशयित म्हणजे अरे बाबा तुला काय सांगतो, नुसतं तुम्ही त्या खुनाच्या ठिकाणी जरी उपस्थित असलात किंवा तेवढ्या वावरात कुठं वावर असला तुमचा तर तुम्हाला संशयित म्हणून धरतात.
हा हा
संशय येते म्हणून धरी ते लय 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 कुठे त्यात
आणि तुला सांगू का, पोलिसांच्या एकदा हातात माणूस सापडणार आहे, बापरे बापरे बापरे, तुम्ही आहे ना नसणारा कबूल आहे तू अक्षरशः लय भयानक आहे.
हा हा येऊ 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 एवढं मारतेस?
टायर मध्ये घाली त्यात मिरचीची धुरी देत्यात भो सोडी तर कबूलच करून घेतात.
हा अयो
त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो, कोणा सांग वाद करायचा नाही भो, जेवढं
काय
हम्म खरं आहे ना.
गोडीनं होईल तेवढं हे करायचं, आहे की नाही?
चल झाले. ओके.
का ते हे तुम्ही
अवघड. आता मला सांगा ना, गेले ना आता जे सापडते ना ते गेले ना जन्मठेपेवर.
तुम्ही काय तुम्ही का ताच पडत
हा नाही हा नाही भूक लागली जेवायला घरी चालू.
आणि काय करा आता हे बघा, निदान लोकांच्या येणे तरी शाने वा, कोणा सांगा भांडण दंड करीत नका जाऊ बाबा.
हा हा नाही नाही deputy आम्ही
हा हा
चांगलं वागा भाऊ,
आम्ही कायला भांडणार
हे जाल्याचं जाले येडे, जाल्याला कळत
चांगलं वागा.
नाही
नाही काही बधीर.
नाही हो,
नाही नाही.
हा
मी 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 काय येडा,
दुनिया बेकार आहे
हा
हा
मी नाही येडा.
दुनिया, चांगलं वागा चांगलं.
हम्म कांद्यावानी गोटा उचली तू कायम लोकवर, मला सांगतो.
कसं होईल रे आता?
नाडी सुटायची पाय आली.
अरे नाडी काय घेऊन बसला तू, अवघड झाले तुला सांगू.
आता पाहू.
हो शामराव थांबा ना,
अरे काय भाऊ
काय
कुठे चालले? काय झालं?
तुला काय करायचं रे?
अ, काय करायचं पण सांगा ना, पण काय झालं? लय घाबरले आणि दिसता राव तुम्ही.
श्याम्या सांग.
सांगू आहे योग्य आहे की ना?
हा
समजा या एखाद्याचा खून झाला तर ते पोलीस वगैरे पकडतात, तर साध्या भांडणावरून बी त्या लोकांना पकडतात का?
हा, अ, पकडीते आतमध्ये नेते, भोंगळे करून हाणतेत, असे मागून आहे ना रपाटे मारतेत.
योग्य आता काय करू करणार आहे?
आहो आहो
थांब, तुला बोलताय ना मी बोलतो,
ऐका ना, तुम्ही ना डोक्यावर आहे ना थंड बर्फ घ्या आणि गारवणी बोला ना असं.
मग आता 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 काय करू आम्ही?
नीट बोल ना.
असं झालं आम्ही दोघं एक जणाला दम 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 धमकी दिला दम दिला आणि त्याचा कोणीतरी
दम दिला, मर्डर केला.
केला.
खून केला? अगं बाबो, म्हणजे मग तुमच्यावरच येणार आहे.
आम्ही नाही केला, आम्ही नाही केला, आम्ही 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 फक्त बोललो होतो.
अहो पण आळ घेते ना तुमच्यावरच, तुम्ही त्याला दम दिला ना.
कोण आता काय करू आम्ही?
एक काम करा तुम्ही, तुम्ही ना मोबाईल बंद करून ठेवा आणि मी ना मला जेव्हा फोन करायचा का तेव्हाच फोन ओपन करा आणि मला फोन करा.
हा
कस कळणार तुला फोन चालू झाला आणि तुला फोन करायचा म्हणून?
तुम्ही बंद करा ना, माझं चालूच राहणार आहे, मला काय भेवे.
आपल्याला गरज पडली का आपण चालू करायचा, फोन करायचा, बरोबर आहे?
लपून बसा कुठंतरी.
आम्ही जातो, कोणाला सांगू गावामध्ये आम्ही कुठे येते. हा
लय उद्योग केला भाऊ तुम्ही मोठा.
झालं चल, झालं चल, आता झालं चल.
जा अयो.
आयो सुगंधा,
बरं झालं भेटली तू.
हो, काय झालं?
काही नाही, घरी चालला पटक्यान.
कशाला?
चला लपवा.
आम्हाला तुझ्या घरी ल- ल- लपून ठेव ना.
का बरं?
अरे पोलीस शोधतात लई.
हा,
हा
हा हा
तुम्हाला पोलीस शोधताय? तुम्ही दोघांनी नक्कीच मोठं काहीतरी कांड केलं असणार आहे.
सुगंधा, आम्ही काहीच केलेलं नाही, आम्ही फक्त बोलून गेलो आणि तिकडे ते ते म्हणतात ना बोलास आणि फुलास, तसं झालं.
नाही नाही
आम्ही बोललो फक्त, एकाला धमकी दिली होती की तू सकाळी उद्या उजाडणार नाही तू, आणि ते त्याला कोणतरी खरंच मारलं, पेपरला बातमी
मारलं
बाबू नाही नाही,
आली.
लपवा ना.
तुम्ही चार पाच दिवस आहे ना माझ्या अशा आजूबाजूला पण भडकू नका, मी चालले इथून.
अगं सुगंध ऐक ना, अरे हिने बी आपल्याला हे केलं.
देवा काय डोक्याला ताण आहे.
चला आता आता आपल्याला जंगलाशिवाय शेताविनाशिवाय पर्याय नाही, कुठं तरी लपू चल.
हा.
या गुडघे दुखायला लागले का deputy आता वयानुसार आहे ना, चालणं
अहो तर अण्णा वय झाल्यानंतर हे कॅल्शियम वगैरे कुठं घेतलं कमी होतं त्या टायमाला,
चालणं नाही होत रे.
इकडं चालले भाऊ नेमकं.
काय कमी काय आपलं. येऊ घ्या कम कातर कातर चालला, कामाला लागला काय कुठं
काय कामाला जायची काही गरज आहे का मला?
मग?
चाललोय मी डबा द्यायला,
कुठं चालला मग?
द्यायला चाललोय डबा.
तू घाबरला कोण?
घाबरला का एवढा कम थरथर घाबरतो? डबा द्यायला चालला कोणाच आहे?
अहो असं संकटच आलंय त्यांच्यावर.
अरे ह्या दोन बाटल्या दोन बाटल्या कोणाला कशाला काय किती जण कुठं काय आहे?
कोणा संकट काय नेमकं बोल, खरं सांग, सांग खरं काय बोल ना.
अहो
थरथर कम कापत एवढं कम घाबरला?
अहो त्या दिवशी ना आपल्या गावात खून नव्हता झाला का?
हम्म
त्याच्या आदल्या दिवशी ना श्याम्याने जाल्याने ना त्याला धमकी दिली होती लई.
हम्म त्या माणसाला
हा, आणि ते ना लपून बसलेत वावरात.
वावरात कुठं?
काळे मामाचं वावर नाही का?
वरला कड.
हा, ते लपून बसलेत, पोलिसांना घाबरलेत, त्यांना वाटलं त्यांच्यावरच संशय येईल म्हणून.
हा मी तरी म्हणलं यांना फोन कसे लागाना, तर मी ट्राय करत होतो सकाळपासून.
अहो त्यांनी फोन बंद करून ठेवलेत.
हा
जाऊ मला फोन करायचा ना तेव्हा चालू करतेत ते.
हा बरं जाय तू, आणि आमचं नाव सांगू नको, आमचं नाव घेऊ नको बाबा, माझं नाव घेऊ नको, जा अण्णा चला आपलं काय कुठं नाही भाऊ हे.
नाही नाही जाऊ का? हो,
योगी कवा येतो काही नाही भाऊ. योगी लय भूक लागली राव. झाले कवर असं पळायचं रे आपण, आता लपून राहायचं.
तुला म्हणलो होतो दम देऊ नको त्याला.
काय म्हटलं तेव्हा दिलं बोलून बसलो आपण. ज्ञान देण्याचा डोक्याला वैताग झाला राव. अरे पोलीस सोडायचे नाही आपल्याला. किती दिवस असं लपून राहणार सांग ना. हा लय अवघड करून बसलो भाऊ आले आपण. आयुष्यात परत अशी चूक नाही करायची तुला सांगतो. नको रे.
नाही नाही करणार.
ए आला वाटतं योग्य, इशारा केला त्याने. आई घाबरू नको ना.
पांदी.
हं, चल योग्य आला. चल लक्ष द्या मागं पुढं. हां हां हे पोलीस लोक म्हणजे लय अवघड असतेच भाऊ, जाळा कितीत. हवी आला हो योग्य, बरं झालं भाऊ. अरे लय भूक लागली होती हेडे.
हो इथे हो इथे गेला हे हो कुठे बोल काय
डबा आणलाय पण माझं नाव गुतू नका भाऊ.
नाही रे भाऊ,
पाणी पितोय.
काय कुठं नाही घातले? पाणी पितोय?
deputy आम्ही काही नाही केलं deputy, खरंच सांगतो काही नाही केलं.
अरे तुम्ही काहीतरी किरकिरी घातल्या ना, भोगा आता कर्माची फळं.
हा काय केलं नाही होय?
ओ अण्णा,
माणसाचा खून करून आले होय तुम्ही इकडे लपातात होय? हा
ओ deputy अण्णा, अहो साधी माशी मारायची ताकद नाही हो आमची. आम्ही आम्ही काय खून करावं त्याचा?
तुम्ही खून नाही केला मग लपाता कमून?
लपता का घाबरता का म्हणून तुम्ही?
लपाता कमून? सिद्ध होतंय ना हे तुम्ही खून केलाय म्हणून.
ते काय झालं होतं अण्णा deputy, तुम्हाला खरं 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 सांगतो. आदल्या दिवशी ना हॉटेलवर भांडणं झाले होते थोडेसे, आणि दुसऱ्या दिवशी ते आपल्या गावात सापडला आम्हाला. तर आम्ही त्याला आहे ना फक्त धमकी दिली की तू आम्हाला त्रास दिला तर आम्ही तुला तुला उद्या म्हणजे उद्याचा दिवस नाही पाहणार तू, एवढंच फक्त. खरं खरं झाले, आम्ही खरंच नाही मारला deputy.
खरंय.
अरे धमकी दिली म्हणजे खून केला हे सिद्ध होतंय ना, आणि पोलीस लोक ते सिद्ध करणार. आता जा बिन भाड्याच्या खोलीत सोनकेडा राईस खायला, लय दादागिरी भांडणं मारा माऱ्या दमदाटी लागली लागती तुम्हाला दोघाला. आता कळन कसं असतंय आतमध्ये वातावरण.
भोगा भोगा आता कर्माची फळं भोगा आत गेल्या हो.
अयो आता कसं होईल deputy?
मी नाही सांगायचो पण डेप्युटीचा नाही भाऊ भरासा.
हो
अहो मला उपसरपंच या नात्याने सांगावं लागेल ना पोलीस स्टेशनला गावात काय झालंय, कोण आहे गुन्हेगार.
हो हो पण deputy आम्ही गुन्हा केलाच नाही तर मग आम्ही आम्हाला कसं काय शिक्षा होईल?
हम्म
अवघड
गुन्हा केला नाही मग लफाता का म्हणून अशी वावरून का म्हणून आता गुन्हा नाही केला ना तुम्ही सांगा ना जाऊन पोलिसांना गुन्हा केला नाही म्हणून.
अवघड होईल आता.
पण ते संशयित आरोपी म्हणून लय आणतच म्हणले ना तुम्ही.
हाणणारच मग आता तुम्ही दमदाटी केले म्हणून संशयित आरोपी आहेत ना तुम्ही.
टायर मध्ये घालणार आणि मिरच्याची धुरी
हा
अण्णा असं नका करू deputy, वाजवलं राव.
दोघांना बघा.
आणि ते नवीन नवीन साहेब आलेलं ते इतकं डेंजर आहे, धुरी उलटी नाही देत, मा खालून धुरी देतो वर.
हो
अयो
हा मग कळत कसं आहे आता ते.
नको.
deputy पाया पडत तुमची, आम्ही खरंच काही केलं नाही. इथं पुढे नका गावात
अरे हा
अरे आमच्या पाया पडायला आम्ही काय पोलीस आहे का काय आमच्या पाया पडायला?
हा विचार भांडणं करायच्या आधी करायचा ना.
जाऊ नका ना कोणाला म्हणले.
उठा दोघं उठा दोघं उठा दोघं उठा उठ उठ उठ.
यांनी केलेले भांडण मी नाही केले.
ए एक गरीब तोंड आहे उठ. नुसतं गरीब तोंड करतो पण तुला तो लई ये तोंड फक्त गरीब येतो.
तू म्हणलो होतो भांडू नको.
आता एकमेकावर हे करू नका. मला काय म्हणायचं आता हे किती मागात पडून तुम्हाला नुसतं दमदाटी किती मागात पडून आता
माझ्या घरचं कसं होईन deputy, बायको.
हे ना हे करायच्या आधी विचार करायचा असतो, मागून करून काय उपयोग नाही, मागून फक्त पश्चाताप होतो.
चांगलं वागायचं, चांगलं वागा, चांगलं वागायचं, कशाला भांडणं, नीट बोलायचं.
गरीब माणूस होता तो.
काही संस्कृती आहे का नाही?
अरे पण आम्ही केलं
बरं बरं गप करा. ए
गळ्याला काढू ते.
नाही.
बस बायवणी रडू नका आता. तुम्ही ते पेपर नीट वाचलाय का का लगेच पळाले? मी ते नंतर वाचलं ते तुम्ही लक्षात घेतलं का?
ते फोटो पाहिला नाही त्याला, तोच होता तो, त्याचाच खून.
फोटो पाहिले आणि पळाले. बाबा तुम्ही दम दिला पण त्याच्या संध्याकाळी त्याच्या भावाचे त्याचे भांडणं झाले होते, त्याच्या भावाने त्याचा खून केलाय.
हा
खाली आलेलं होतं की त्याचा भाव अटक म्हणून, पण तुम्ही काय ऐकायच्या आतच पळाले. जरा थोडं नीट बघायचं काय असतं. आणि काय साधे कुत्र्यावाने हाल झाले का इकडे तुमचे?
म्हणजे आरोपी धरला नाही?
धरला आरोपी, आरोपी धरला, अर्धा ऐकायचं आणि पळायचं.
धरलाय धरलाय.
आणि आता इथून पुढे दमदाटी भांडणं तणणं धाब्यावर एकमेकाच्या मारा माऱ्या दुसऱ्याचे खुन्नस बदला हे बंद करा आता.
नाही नाही deputy, चांगली आदल गरडी पाया घालची जमिनीत सरकली होती deputy.
नीट वागायला शिका दोघं बी, नीट वागा.
चला आता गावात चल गे रे घरी जावा आता.
चला चला चला.
हा झालं चल.